SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तीन सराईत चोरट्यांना पकडून त्यांनी चोरलेले सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा साडेचार लाखाचा ऐवज हस्तगत केलाय. मिरज येथील मार्केट यार्डात सुदर्शन सुनील यादव, मुनीब मुस्ताक भाटकर, दीपक गंगावळे असे तिघे पोलिसांच्या हाती लागले. या टोळीतील अक्षय उर्फ पिंट्या दोडमणी हा पसार झालाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकातील पोलिसांना मिरजेतील मार्केट यार्डात तीन सराईत चोरटे चोरीचे सोने विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली आणि या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ सापळा लावून सुदर्शन यादव, मुनीब भटकर, दीपक आवळे अशा तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडील पिशवी सोन्या चांदीचे दागिने आणि एकवीस हजारांची रोकड मिळाली आणि या ऐवजाबाबत चौकशी केल्यानंतर चोरट्यांनी दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी विजयनगर येथील संजय सेवेकर यांच्या घरी चोरी केल्याचं कबूल केलं. अधिक चौकशीत या चोरट्यांनी आणखीन तीन गुन्ह्याची कबुली दिली आहे आणि या चोरट्यांकडून विश्रामबाग आणि संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येकी दोन गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलंय. या कारवाईत पोलिसांनी एकूण चार लाख चौसष्ट हजार रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.